मंडळी, तुम्ही ताटात पनीरच्या ऐवजी मृत्यू तर वाढत नाहीये ना? कारण तुमच्या ताटातलं paneer दुधापासून नव्हे तर जीव घेण्या केमिकल पासून बनलंय. काल पुण्यातल्या मांजरी आणि माणिकनगर भागात पोलिसांनी धाड टाकून तब्बल दीड हजार किलो भेसळयुक्त paneer जप्त केलंय. कोणत्याही दुधाचा वापर न करता केवळ केमिकलचा वापर करून synthetic paneer बनवणाऱ्या मांजरी खुर्द येथील एका शेतातील गोदामावर अन्न व औषध प्रशासनाने धाड टाकून ही कारवाई केली. या कारवाईत सापडलेलं तब्बल दीड हजार किलो भेसळयुक्त paneer नष्ट करण्यात आलं असून सुमारे पावणे बारा लाख रुपयांचा भेसळीचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. नेमकी ही सगळी घटना काय आहे हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहा मार्चला गुन्हे शाखाचे युनिट सहाचे पथक हद्दीत गस्त घालत होते. तेव्हा पोलीस अंमलदार सचिन पवार आणि पोलीस हवालदार रमेश मेमाने यांना एका खबऱ्याकडून मांजरीच्या एका शेतात असलेल्या गोडाऊनमध्ये भेसळयुक्त paneer बनवण्याचे काम सुरू असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती मिळताच त्यांनी तातडीने अन्न व औषध प्रशासन pune विभागाला कळवली. मग सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रशासनाने या शेतातल्या गोडाऊनमध्ये धाड टाकली. या धाडीत अधिकाऱ्यांना चौदाशे किलो भेसळयुक्त paneer, चारशे किलो जीएमएस पावडर, अठराशे किलो एस एम पी powder, सातशे अठरा लिटर पाम तेल असा तब्बल अकरा लाख छप्पन्न हजार सहाशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या सगळ्या मालाचे नमुने तपासणीसाठी घेऊन बाकी भेसळयुक्त paneer नष्ट करण्यात आले आणि इतर मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. हे सगळं paneer स्थानिक बाजारपेठेत पाठवलं जाणार होतं. त्यापूर्वीच ही कारवाई करण्यात आली. वाघोलीतील दुबे नगर येथील पंचेचाळीस वर्षीय रहिवासी सोपान छबुराव साळवे याला पोलिसांनी बेकायदेशीर paneer कारखाना चालवल्याबद्दल अटक केली आहे. पोलीस निरीक्षक पठाण यांनी सांगितलं की साळवेवर यापूर्वीही भेसळयुक्त paneer तयार करण्याचा असाच बेकायदेशीर व्यवसाय चालवल्याचा आरोप आहे. लहान मुलांसह सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळ करणारे कृत्रिम दूध, दही, paneer आणि तूप अशा अनेक टोळ्या शहर आणि जिल्ह्यात सक्रिय असून अशा टोळ्यांची काही माहिती मिळाल्यास त्वरित अन्न व औषध प्रशासनाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पण मंडळी, पुण्यात असं भेसळयुक्त paneer सापडण्याची ही काही पहिली घटना नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटकातून आलेले आणि pune शहरात विक्रीसाठी ठेवलेले एकूण चार हजार नऊशे सत्तर किलो भेसळयुक्त paneer जप्त करण्यात आले होते. कर्नाटकातून मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त पनीरची वाहतूक होत असल्याचं विश्वासार्ह गुप्त माहितीवरून ही कारवाई करण्यात आली होती. पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी कात्रज चौकात संशयित paneer घेऊन जाणारा टेम्पो आल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेने तातडीने सदर वाहन चालकाला ताब्यात घेतलं होतं. टेम्पोमधून चार हजार नऊशे सत्तर किलो paneer, ज्याची किंमत अंदाजे दहा लाख रुपये होती, त्याआधी दोन हजार बावीस मध्ये वानवडी येथील बनावट paneer तयार करणाऱ्या टिपटॉप डेअरी प्रोडक्ट्स या विनापरवाना व्यवसाय करणाऱ्यावर कारवाई केली होती. अन्न व औषध प्रशासन कार्यालयाला बनावट paneer तयार करत असल्याचं आढळून आल्याने कारखान्यावर छापा मारून मोठा सिंथेटिक पनीरचा साठा जप्त करण्यात आला होता. शिवाय फक्त पुण्यातच नाही तर चंद्रपूरमध्येही अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने दीड लाख रुपयांचे चारशे बहात्तर किलो बनावट paneer जप्त केल्याने खळबळ उडाली आहे. चंद्रपूर शहरातील सपना डेली नीड्स या दुकानातून चीज ॲनालॉग हा अन्नपदार्थ paneer म्हणून विक्री करत असल्याचे लक्षात आल्यावर धाड टाकून त्याचा एकशे सत्त्याण्णव किलो साठा जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या कारवाईत शहरातील मुख्य गोल बाजार परिसरातील न्यू भाग्यश्री घी भंडार या दुकानातून दोनशे पंच्याहत्तर किलो हाच पदार्थ जप्त करण्यात आला. मंडळी, मांजरीत तयार होणारं हे भेसळयुक्त paneer तुमच्या घरात तर पोहोचलेलं नाही ना? paneer शरीरासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे डॉक्टर देखील ते खाण्याचा सल्ला देतात. वजन कमी करण्यासाठी देखील अनेक लोक आपल्या जेवणात पनीरचा समावेश करतात. पण तुम्ही हेल्दी राहण्यासाठी जे paneer खाताय तेच जर तुम्हाला आजारी पाडत असेल तर आपल्या घरात असलेलं paneer हे भेसळयुक्त नाही हे कसं ओळखायचं? तर सगळ्यात आधीच खरेदी करताना paneer हलक्या हातांनी दाबून बघा. जर paneer शुद्ध असेल तर दाबल्यानंतर त्यातून थोडं पाणी बाहेर येईल, मात्र जर त्यात भेसळ असेल तर ते तुटेल. त्यामुळे तुम्ही खरेदी करत असलेलं paneer खरंच शुद्ध आहे का हे तुम्हाला लगेच कळून येईल. किंवा पनीरचा छोटा तुकडा गरम पाण्यात उकळवा. थंड झाल्यानंतर त्यात थोडी सोयाबीन पावडर टाका. जर पनीरने आपला पांढरा रंग बदलला आणि ते लाल रंगाचं झालं तर समजून जा की ज्या दुधापासून हे paneer तयार केले त्यात डिटर्जंट किंवा युरिया मिसळलेला आहे. नाहीतर पनीरमधील भेसळ ओळखण्यासाठी टिंक्चर आयोडीन हा एक उत्तम पर्याय आहे. यासाठी तुम्हाला paneer एका भांड्यात घेऊन त्यात पनीरचे तुकडे उकळून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर त्यात टिंक्चर आयोडीनचे काही थेंब टाका. जर पनीरचा रंग निळा झाला तर भेसळ असल्याचं सिद्ध होईल. अशा टिप्स वापरून तुम्ही हे भेसळयुक्त paneer खाण्यापासून वाचू शकता. किंवा तुम्हाला माहीत असलेल्या काही टिप्स तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.